नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या म्हणजेच 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त स्पेशल रेसिपी बघणार आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, भारताच्या राष्ट्रध्वजाला तिरंगा म्हणतात. भारताचा तिरंगा केशरी, पांढरा आणि हिरवा या तीन रंगांनी बनलेला आहे. तिरंग्यामधील हे रंग काय दर्शवतात हे जाणून घेऊया. तर तिरंग्यामधील वरचा पट्टा केशरी रंगाचा आहे, जो देशाची ताकद आणि शौर्य दर्शवतो. पांढरा मधला पट्टा धर्मचक्रासह शांती आणि सत्य दर्शवतो. शेवटचा पट्टा हिरवा आहे, जो जमिनीची सुपीकता, वाढ आणि भरभराटी दर्शवतो. तर आज आपण 3 कलरचा भात बनवणार आहोत, जो गोड व तिखट अशा दोन्ही प्रकारात आहे. चला तर बघूया. हा भात लहान असो की मोठे सर्वांना खूप आवडेल. तरी इथे बासमती तांदूळ घेतले आहे मी. सर्वप्रथम एका कुकरमध्ये 2 वाटी बासमती तांदूळ टाकत आहे. यांना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. 2 वाटी तांदूळ लावले आहे मी. तर याचा वापर आपण हिरवा व पांढऱ्या रंगासाठी करणार आहोत. तर इथे 4 वाटी पाणी अंदाजे टाकलं आहे आणि थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेऊया. झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊया. केशरी रंगाचे भात बनवण्यासाठी आपण इथे केशरी नारळी भात बनवणार आहोत. त्याच्यासाठी 1 वाटी बासमती तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. 4 चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. लवंगा, खाण्याचा रंग घेतला आहे केशरी. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. इलायची पावडर, साखर, काजू बदामाचे काप. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूया 1.5 चमचा साजूक तूप. तूप थोडं गरम झालं की यामध्ये टाकूया धुतलेला बासमती तांदूळ. याला 3 ते 4 मिनटं असंच परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मध्यम आहे आणि याला सारखं चम्मचने मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे हे तळाशी लागणार नाही. आता 3-4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे थोडासा कलर चेंज झाला आहे. यामध्ये टाकूया किसलेलं सुकं खोबरं, मिक्स करून घेऊया. 4 लवंगा टाकल्या आहे. पाणी टाकूया. इथे मी 3 वाट्या पाणी टाकलं आहे. आता एकदा मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवूया. 2 मिनिटांनंतर लगेच झाकण उघडलं आहे मी. असं एकदम झाकण ठेवलं की पाणी उफणी येत आहे. एकदा मिक्स करून घेऊया. मध्ये चम्मच ठेवला आहे व त्यानंतर झाकण ठेवलं आहे, म्हणजे उफणी येत नाही व वाफ बाहेर जाते. आता यामध्ये इलायची पावडर टाकली आहे मी, मिक्स करून घेऊया. आता इथे भात थोडासा शिजत आला आहे. त्यानंतर मी इथे टाकला आहे केशरी फूड कलर, जो पहिलीच आपण मिक्स करून घेतला होता.
भातातील पाणी आटलं आहे आणि भात चांगला शिजला गेला आहे. आता यामध्ये साखर टाकली आहे 1.25 वाटी. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याला चांगलं मिक्स करून घेऊया. भात चांगला शिजला की मगच साखर टाकायची आहे. आता यामध्ये काजू बदामाचे काप टाकले आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया व साखर टाकल्यामुळे जे पाणी सुटलं आहे ते आटू देऊया. 2 मिनिटांनंतर गॅस बंद केला आहे. आता झाकण ठेवूया आणि याला वाफेमध्ये थोडंसं कोरडं होऊ देऊया. कुकरची वाफ गेलेली आहे आता. तर इथे भात तयार आहे. त्यातील अर्धा भात मी काढून घेतला आहे. आता याचा आपण हिरवा भात करून घेणार आहोत. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. तेजपत्ता, लवंगा, काळी मिरी, मीठ, हळद पावडर, लाल मिरची पावडर, जिरा, मोहरी, बिर्याणी मसाला, हिरवा खाण्याचा रंग घेतला आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, मिक्स करून घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं. हे चांगले तडतडले की बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. गॅसची फ्लेम मध्यम आहे. याला चांगलं परतून घेऊया. टोमॅटोला 1-1.5 मिनटं परतून घेतलं आहे. आता यामध्ये 4 लवंगा, 4 काळी मिरी टाकली आहे. तेजपत्त्याचे पान टाकले आहे 3-4. चांगलं मिक्स करून घेऊया. आता बिर्याणी मसाला टाकला आहे 1 चमचा. थोडीशी लाल मिरची पावडर टाकली आहे. पाव चमचा हळद पावडर टाकली आहे. अर्धा चमचा टाकला आहे मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. चांगलं मिक्स करून घेऊया. ताटामध्ये जो भात काढला आहे त्याला हाताने असं मोकळं करून घेऊया. कढईमध्ये भाताला टाकूया, चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल मिरची पावडर किंवा मसाला टाकू शकता. मी ते कमी तिखटच केलं आहे कारण की लहान मुलांना थोडं कमी प्रमाण लागतं तिखटाचं. आता यामध्ये हिरवा फूड कलर टाकला आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. मध्यम फ्लेमवर 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घेतलं आहे. तर इथे तयार आहे हिरवा पुलाव. गॅस बंद करूया. इथे हिरवा पुलाव, केशरी नारळी भात आणि पांढरा भात तयार आहे. एका प्लेटमध्ये साखरेचं वर्तुळ आखून घेतलं आहे असं पुसट. आता ह्या गोलमध्ये आपण हिरवा भात असा सेट करून घेणार आहोत. अशा प्रकारे असा हाताने मस्त सेट करायचं आहे. तर इथे हिरवा पुलावाचा एक लेयर तयार आहे. आता यावर टाकूया पांढरा भाताचा एक लेयर. त्याला असं सेट करून घ्यायचं आहे. हिरव्या भाताच्या लेअरपेक्षा थोडंसं कमी लेअर करायचं आहे. आता यावर टाकूया केशरी नारळी भाताचा लेअर अशा प्रकारे.
तर तुम्ही बघू शकता हिरव्या कलरचा पुलाव, व्हाईट भात आणि केशरी नारळी भात खूप मस्त दिसत आहे. तुम्ही अशा प्रकारेही यांना सर्व करू शकता. तर इथे एक लेअर हिरव्या भाताचा ठेवला आहे, त्यानंतर व्हाईट भाताचा लेअर ठेवला आहे व तिसऱ्यांदा केशरी नारळी भाताचा हा लेअर ठेवत आहे. तर अशा प्रकारे तिखट गोड दोन्ही चवीचे भात आपण एका याच्यामध्ये सर्व करू शकतो. तर आज आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त हे स्पेशल भाताची रेसिपी बनवली आहे. तुम्ही बघू शकता हे खूप मस्त दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.